VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
नमस्कार, जय ज्योती, जय क्रांती, जय ओबीसी. आपलं हे जे ठिय्या आंदोलन आहे, आपली या ठिय्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आपले ओबीसी बांधव इथे जमलेले आहेत. हे आपलं आंदोलन ज्या मागण्या आहेत त्या एक दिवसाच्या नसून, म्हणजे हे आंदोलनच एक दिवसाचं नसून जोपर्यंत आपल्या ज्या सहा सात मागण्या आहेत त्या कंप्लीट होणार नाहीत. त्यातली पहिली मुख्य मागणी म्हणजे सुप्रीम कोर्टाचा, यापूर्वीच सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की मराठा समाज हा मागास नाही, तर त्यांना मागास नसल्या कारणानं आरक्षण मिळू शकत नाही. हा सुप्रीम कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टाच्या अवमान प्रकरणी तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना आहे तिथून अटक करण्यात यावी, ही पहिली मागणी आपली मुख्य मागणी असेल. दुसरी मागणी आहे जी सामाजिक शांतता. आज आम्ही गुन्ह्या गोविंदानं समाजामध्ये नांदत होतो, पण एक जरांगे पाटील, या सर नमस्कार, एक जरांगे पाटील उठतो आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं जर काम करत असेल आणि त्याच्या पुढे लोटांगण घालण्याचं काम जर इथलं सरकार करत असेल तर त्या मनोज जरांगे आणि त्यांच्या साथीदारांवरती तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत. त्याचबरोबर जो सत्तावीस जानेवारीच्या पहाटे पावणे साडेतीन वाजता जो जी आर निघालेला आहे, जो ओबीसीचा घात करणारा, ओबीसीच्या डोक्यात खरं तर झोपेत दगड घालणारा हा जी आर आहे, तो घटनाबाह्य आहे, तो नियमबाह्य आहे, तो अध्यादेश तात्काळ रद्द करावा, ही आमची तिसरी प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर जे महाराष्ट्रामध्ये जे बोगस सर्वेक्षण चालू आहे, वरती आरसीचं बांधकाम चालू असताना खाली मातीचं घर लिहितात, दारात घराच्या दारामध्ये फोर व्हीलर टू व्हीलर उभे असताना आमच्याकडे गाड्या नाही असे म्हणून तिथे नोंद केली जाते त्या सर्वेक्षणामध्ये, जमिनी असून नाही म्हटलं जातं. अशा पद्धतीने जे बोगस सर्वेक्षण चालू आहे ते तात्काळ महाराष्ट्रातलं बोगस सर्वेक्षण हे मागासवर्ग आयोगाने तात्काळ ते रद्द करावं, ही आमची चौथी मागणी, प्रमुख मागणी असेल. पाचवी मागणी आहे महाराष्ट्रात जी दंगली सदृश्य परिस्थिती निर्माण करून त्या बीड असेल किंवा तिकडे आंतरवाली सराटीला जो लाठी दगडफेक झालेली असेल आणि बीडला झालेली जो जाळपोळ असेल त्या गुन्हेगारांना तिथे स्थिर त्यांच्यावरती गुन्हे मागल घेता घेता मागे घेता कामा नये. जे आता मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या सरकारने सत्तावीस जानेवारीच्या अध्यादेशामध्ये त्यांच्या मागण्या जर कंप्लीट केल्या म्हणतात, म्हणजे आमच्या ओबीसींचा घात करण्याचा हा डाव सरकारने मांडला असेल तर ते उधळून लावण्यासाठी पुणे हे विद्येचं माहेरघर आणि याच पुण्यामध्ये खरं तर संविधानिक मार्गाने आम्ही आक्रोश आणि आमचं हे ठिय्या आंदोलन आमरण असेल, इथून आम्ही उठणार नाही. आमच्या मागण्या जोपर्यंत कंप्लीट होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि ते दगडफेक करणारे किंवा जे जाळपोळ करणारे जे गुन्हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांच्यावरतील गुन्हे मागे घेतात. तर अशा प्रकारे ह्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आता आर्या पार लढाई होऊनच जाऊ द्या. जर हे प्रशासन इथल्या काही समाजाच्या झुंडशाहीला, गुंडगिरीला जर घाबरून इथं त्यांच्याकडून लोटांगण घालत असेल तर आमच्या मागण्या ह्या संविधानिक पद्धतीच्या मागण्या आहेत. आम्ही संविधानिक पद्धतीने आमचा लढा लढतोय आणि आमचा आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि आमच्या जीवाला काय बरं वाईट झालं त्याला पूर्णपणे या हा मनोज जरांगे आणि इथलं प्रशासन जबाबदार आहे. एवढंच मी सांगते. जय ज्योती, जय क्रांती, जय ओबीसी.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.